भारत-अमेरिका यांच्यात यंदाचा संयुक्त युद्ध सराव राजस्थानमधल्या महाजन फील्ड फायरिंग रेंजमधल्या परदेशी प्रशिक्षण नोड इथं सुरू आहे. 9 ते 22 सप्टेंबर दरम्यान या सरावाचं आयोजन करण्यात आलं आहे. भारत आणि अमेरिकेतील हा 20वा संयुक्त सराव असून गेल्या 20 वर्षांपासून दोन्ही देश आळीपाळीनं या सरावाचं यजमानपद भूषवत आहेत. हा सराव सैन्याचं सामर्थ्य आणि शस्त्रांमध्ये उभय राष्ट्रातील व्याप्ती आणि जटिलतेमध्ये लक्षणीय वाढ दर्शवतो. या सरावात भारतीय सेनेतील 600 जवानांसह इतर सैन्य दलांचं प्रतिनिधित्व राजपूत रेजिमेंट करत आहे, तर अमेरिकेच्या तुकडीचं प्रतिनिधित्व अमेरिकन सैन्याच्या अलास्का इथल्या एअरबोर्न डिव्हिजन बटालियनची तुकडी करत आहे. यामध्ये सामरिक कवायती, दहशतवाद विरोधी मोहिमांना सहाय्य करणाऱ्या दहशतवादी कारवाईला संयुक्त प्रतिसाद, संयुक्त नियोजन आणि संयुक्त क्षेत्र प्रशिक्षण यांचा सराव केला जाईल. या सरावात तिन्ही सुरक्षा दलांच्या उपप्रमुखांनी तेजस या लढाऊ विमानातून सुमारे 45 मिनिटं उड्डाण केलं.